नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
मी नरेश खंडराव आवारी, नांदूर वैद्य, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
आपलं नांदूर वैद्यमध्ये म्हणजे जे काही शेतकरी आहे, तर एक दुय्यम व्यवसाय म्हणजे दूध व्यवसाय.
हो. दूध व्यवसायाकडे आमचे पूर्ण.
पूर्ण म्हणजे जवळजवळ माझ्या मते 90% जे गाव आहे आपलं.
हो, नांदूर वैद्य गाव आहे 90% दुधाच्या धंद्यावरच अवलंबून आहे.
दुधाच्या धंद्यावरतीच अवलंबून आहे, बरोबर आहे?
हो. हो.
सर, साधारण आपला किती वर्षाचा अनुभव आहे आता ह्या म्हणजे दूध व्यवसायाचा आपला किती वर्षाचा अनुभव आहे साधारण?
मी याच्यामध्ये कमीत कमी 5 ते 6 वर्षापासून आहे.
5 ते 6 वर्षाचा तुमचा अनुभव आहे, बरोबर आहे?
हो. हो.
या दूध व्यवसायामध्ये बऱ्याचशा समस्या शेतकऱ्यांनी येत राहतात, बरोबर आहे?
हो.
तर काय समस्या आहे, तुमचा काय अंदाज आहे की कोणत्या गोष्टींमुळे एक मानसिक त्रास या शेतकऱ्यांना होत राहतो?
सर्वात मोठी सुरुवात म्हणजे जनावर नवीन आणल्यानंतर त्यांची गर्भधारणा होत नाही किंवा त्यांना दुधाचा प्रॉब्लेम, दूध कमी असतं किंवा आजार जास्त, ताप येणं किंवा ह्या गोष्टी. त्याच्यातून सर्व क्लिअर असताना सडांचा प्रॉब्लेम सर्वात महत्वाचा, जो मला अनुभव आला. सडांमध्ये मी जवळजवळ म्हणजे 10 ते 11 हजार रुपयाचे एक सडासाठी खर्च करून मला त्या सडाला दूध नाही मिळालं. कारण एक ह्याच गायचा सड पाठीमागचा पाठीमागचा सड गेलेला आहे हिच्यावाला.
हा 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 मागचा साईड आपण बघतोय गेलेला आहे.
हो, आणि झालं असं का त्या सडाला प्रॉब्लेम झाल्यानंतर आम्ही दूध घालायला गेलो होतो. तिथं हे उत्तम येंदे भेटले.
हां.
म्हणे म्हटलं बा गाईचा असा असा प्रॉब्लेम झाला, 10 ते 11 हजार रुपयाची मेडिसिन झालं, तेवढं करूनही बी गाईच्या सडाला काही इफेक्ट होत नाही.
बरं.
तर त्यांनी मला सल्ला दिला, म्हणे एकदा तुम्ही मिल्क चार्जरचा वापर करून बघा.
बरं.
आणि मी त्यांच्याकडूनच घेतलं आणि मी यूज करून बघितलं.
मिल्क चार्जर घेतलं त्यांच्याकडनं.
हो, घेतल्यानंतर मग गाईचा कमीत कमी त्या सडाला दूध नसताना थोडं थोडं सुरुवात झाली.
बरं.
ते आता पावशेर ते अर्धा लिटर पर्यंत गेलं.
अच्छा. बरं.
पण त्याच नंतर 19 तारखेला माझ्या गायचा परत तो दुसरा सडाला प्रॉब्लेम आला होता.
19 तारखेला आला.
हो, 19 तारखेला आला होता.
बरं.
तर मी समोर माझ्या मेडिसिन आहे, मी असंच आणलेलं आहे, म्हणजे ते.
हां हां हां. हां, म्हणजे आपण तुमच्या हातात बघतोय की एक वेगवेगळ्या कंपन्यांचे मेडिसिन आहे तुमच्या हातामध्ये, जे काही म्हणजे तुम्हाला डॉक्टरांनी मेडिसिन दिलेलं होतं.
हो हो हो, ते आहे तसेच ठेवलेले आहे मी.
बरं. हां.
बॉक्स सुद्धा फोडला नाही.
हां.
फक्त गायचा डोस वाढवला, 200 200 केला, 200
200 ग्रॅम केला.
म्हणजे आपलं आपलं जे मिल्क चार्जर आहे ते.
ग्रॅम केला.
म्हणजे सर ते आपले जे चर्चासत्र होतं
हो,
हो हो.
17 तारखेला,
हां.
हा,
त्याच्यामध्ये ते पण येईल होते आणि जे राम सरांनी सांगितलं
हां.
त्याच पद्धतीने
ते जर गायला काही असं इफेक्ट वाटतोय तर त्यांनी तो डबल डोस करून द्या.
बरोबर.
त्यांनी तो अवलंबला आणि गायला
हां.
तो डोस दिल्यानंतर
200चा डोस चालू केला.
हां.
तो सड म्हणजे त्याला प्रॉब्लेमच आला नाही.
तो परत जसं तसंच दुधावर क्लिअर चालू झाला.
चालू झालं.
बाकीचा तो जो पहिला जो होता तो गेला, पण त्यालाही दूध चालू झालंय.
त्यालाही दूध चालू झाले.
हो.
बरं, म्हणजे असं थोडक्यात की जो तुमचा पहिला सड जो बंद झाला तोपर्यंत तुम्हाला दूध मिल्क चार्जरची आयडिया नव्हती?
नाही, आयडिया नव्हती.
आणि त्याच्यानंतर दुसराही सड त्या मार्गावरतीच होता?
गेलाच होता.
गेलाच होता, दुसराही सड गेला होता.
फक्त त्याला मी ओव्हरडोस केला, त्याच्या 200 ग्रॅमचं हे प्रमाण केल्यानंतर मला दुसऱ्याच दिवशी लगेच दूध क्लिअर झालं.
दुसऱ्याच दिवशी?
दुसऱ्याच दिवशी.
म्हणजे तुम्ही हे जे काही सांगताय आम्हाला, तर कोणी असं विश्वास ठेवेल का बाबा मिल्क चार्जर दिलं म्हणजे तुम्ही ऑलरेडी 10-15 हजार एका सडावर खर्च केलाय, तो बंदच झालाय.
नाही ठेवणार. हो. हो.
आणि दुसरा सड पण बंद होण्याच्याच मार्गावर, म्हणजे तोही बंदच झाला होता.
100%.
आणि मिल्क चार्जर दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी चालू झाला.
लगेच तो चालू झाला. म्हणजे मी दूध घातलंय डेअरीला लगेच दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्याच दिवशी?
दुसऱ्याच दिवशी.
तुम्हाला वाटतं का हे तुमच्या बोलण्यावरती कोणी विश्वास ठेवेल म्हणून?
विश्वास कोणीच ठेवणार नाही, पण मी अनुभवलाय.
अनुभवलंय.
जो अनुभवलाय तेच सांगतोय मी.
म्हणजे
मी शेतकरी आहे, मी खोटं बोलून काय करणार आहे? प्रत्येकाला फसवता नाही येणार.
बरोबर आहे.
आधीच शेतकरी आणि या गोष्टीमध्ये प्रत्येक कंपनीला फसला जातोय.
फसला जातोय.
प्रत्येक वेळेस प्रत्येक जण येतोय, सांगतोय माझं हे प्रोडक्ट वापरा, ते प्रोडक्ट वापरा, आणि त्याच्यातून आम्हाला अनुभव आला तर तेच आम्ही सांगणार.
बरोबर आहे.
मी मेडिसिन जसंच तसंच ठेवलं आणि मिल्क चार्जरचा वापर वाढवला.
बरोबर आहे. तुम्ही म्हणजे आल्या आल्या आम्हाला सांगत होते, म्हणजे तुम्ही एक इतके एक्सायटेड होते की तुम्ही ते बॉक्स सुद्धा मला खोलून दाखवायच्या तयारीत होते की बाबा मी म्हणजे तुम्हाला असं वाटत होतं की माझा विश्वास बसेल का नाही बसणार, तर तुम्ही मला दाखवत होते की खोलून दाखवतो तुम्हाला.
हो.
म्हणजे साधारण किती किंमत असेल आता या औषधांची?
1800 रुपये किंमत आहे या मेडिसिनची, एकच डोसची.
एका डोसची 1800 रुपये किंमत आहे.
हो, असे कमीत कमी 3 डोस करावे लागतील.
अच्छा, म्हणजे असं साधारण आपण एक जनरल जर खर्च पकडला तर एक 5-6 हजारापर्यंत तुमचा.
जास्त पण कमी नाही.
जास्त पण कमी नाही.
हो.
आणि तुम्ही बादली कितीला घेतली आपली मिल्क चार्जरची?
1625 रुपये.
1625 रुपयाला घेतली.
हो.
आणि दुसऱ्याच दिवशी सड तुमचा क्लिअर झाला.
क्लिअर झाला. हो.
बरं, आता तुम्ही जे काही आपण सांगितलं सुरुवातीला की जे काही म्हणजे दूध व्यवसाय जे करणारे तर त्यांना बऱ्याचशा समस्या ज्या येत राहतात. तुम्ही म्हटलं की मस्टडीजचे आजार येतात, सड बंद होणं असो, दुधाला कमी होणं असो, किंवा तुम्ही एक अनुभव सांगत होते की तुम्ही या म्हशी गुजरातवरून आणलेल्या आहे.
गुजरातवरून आणल्या आणि कमीत कमी आमचा किती घंट्याचा प्रवास असतो, मला वाटतं 18 ते 20 घंट्याचा प्रवास असतो. 18 ते 20 घंट्याचा प्रवास करून आल्यानंतर प्रत्येक डॉक्टर मेडिसिन करावं लागते, थकवा असतो जनावराला, सर्व काय असतं, पण मग कॅल्शियम डाऊन होतं म्हणजे जनावराला. तर आम्ही तिकडनं आल्यानंतर लगेच त्यांना मिल्क चार्जरचा डोस चालू करून दिला उत्तम इंदेनी सांगितल्याप्रमाणे. आणि जनावरांना परत डॉक्टर बोलवायची गरज पडली नाही.
डॉक्टर बोलायची गरज पडली नाही.
नाही.
म्हणजे साधारण समजा डॉक्टर बोलवले असते, जसं काही म्हणजे आता जो 18 तासाचा प्रवास आहे तर तो म्हणजे ते स्टँडिंग त्यांना आणावं लागतं 18 तास.
हो. स्टँडिंग म्हणजे महत्वाचं म्हणजे डॉक्टर करूनही ते त्या लेवलला येत नाही दुधाला. इंजेक्शन वगैरे या गायला इंजेक्शन मारून मारून म्हणजे गाय चांगली असताना एकदम जाम वीक होऊन गेली.
म्हणजे आज आपण जर बघतोय गाय, याच्यापेक्षा तिची तब्येत पूर्वी डबल होती.
डबल होती.
आणि आज अर्धी
आता ती अर्धी नाही राहिली. म्हणजे इंजेक्शनचे डोस ते एकदम दाखवून गेलेले.
बरोबर. म्हणजे आपण जो काही खर्च करतो केमिकलमध्ये, जे काही इंजेक्शन असो किंवा औषध असो, तर त्याचा साईड इफेक्ट सुद्धा आपल्या जनावरांवरती होत असतो आणि त्याच्यामुळे आपल्या जनावरांची तब्येत सुद्धा कमी होत चालते, म्हणजे शरीर जे आहे ते वीक होत चालतं.
झाला. मी अनुभवला. हो हो, वीक झाली ती. हो
त्याच्यामुळे आपला जो दूध व्यवसाय आहे, म्हणजे आपण आज जे शेतीमध्ये आपल्याला जे काही समस्या येत गेल्या किंवा एक शेती आपण असं म्हणतो की आता खूप रोगराई वाढली आहे, एक त्याला पर्याय म्हणून तुम्ही दूध व्यवसायाकडे आले, परंतु त्याच्यातही जर तुम्ही केमिकलचा सातत्याने वापर म्हणजे चालूच आहे, तर तो जर चालू असला तर तुम्हाला याही समस्या
हो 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 हो, 100% आम्हाला अनुभवायला भेटतील का जनावर सुद्धा राहणार नाही. अशी पद्धत जर होत राहिली जनावरांची, वीक होऊन गेले जनावर, परत लागण व्हायला प्रॉब्लेम, परत विकायला.
जनावरं सुद्धा. अच्छा, वीक
आता जरी विकायला जर गेलं तरी 6,000ला कोणी घेणार नाही. मी 60,000ची गाय आणलेली.
60,000ची काही 6,000ला सुद्धा कोणी घेणार नाही.
नाही.
बरं, मिल्क चार्जर
जर मी जर डॉक्टर जर करत राहिलो असतो तर ही 6,000ला मला विकावं लागली असती.
हां विकावंच लागली असती. 60,000ची गाय 6,000ला विकावं लागली असती.
100% विकावं लागले असते, कारण तिचा ऑलरेडी एक सड गेलेला, परत दुसरा गेला असता आणि त्याच्यानंतर मग तिला ठेवून करता काय?
बरोबर
तिला जी डेप घालायची तिच्यातून तिचं दुधाचं उत्पन्न निघणार नाही, काहीच नाही.
बरोबर
अशा पद्धतीमध्ये मग सांभाळणार तरी कशाला?
बरोबर. मग तुम्हाला असं वाटतं का, म्हणजे आता साधारण किती आपल्या मिल्क चार्जर वापरलेला असेल आपण, किती किलो?
मी आतापर्यंत 15 किलो झाले दादा.
15 किलो, म्हणजे 3 बकेट आपल्या झालेले आहे वापरून.
हो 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 हो,
आणि त्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण ज्या काही समस्या होत्या सडांचा म्हणा किंवा दूध बंद होणं, या 100% डायरेक्ट स्टॉप होऊन गेल्या.
हा, डायरेक्ट स्टॉप होऊन गेला.
आणि प्लस जे मिल्क चार्जर आहे, समजा आपण जे म्हणतो की जनावराचं जे शरीर आहे, तर शरीराला त्याचा तुम्हाला असं वाटतं का काही साईड इफेक्ट होतो किंवा
शरीराच्या म्हणजे जनावरावर चमक येते एक प्रकारचे.
चमक येते?
हो.
अच्छा,
आणि जनावर म्हणजे असं चोपडं असतं किंवा म्हणजे असं त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं बाई क्वालिटी नाही का जनावर.
म्हणजे एक आपल्याला पण एक आनंद होतो मिल्क चार्जर चालल्यानंतर थोडक्यात त्या जनावराकडं.
हो, कारण मी दरवेळेस म्हणजे कंटिन्यू गाय दुहत असतो तरी आज चमक नाही, पण आता मी दुहत सुद्धा नाही.
अच्छा, आता तुम्ही धुवत सुद्धा नाही तरी
नाही नाही.
तरी चमक पहा सर.
चमक आपल्याला चांगली वाटते.
हो हो, 100%.
अच्छा,
आणि दुसरी गोष्ट आहे, ज्यांनी म्हशी आणल्या ना त्यांच्या म्हशी चारा पाणीच खाती नाही, अजूनही खाती नाही.
हां,
आणि ज्यांना मिल्क चार्जर चालू आहे ना त्यांना ते टाकू टाकू कटाळा आला त्याचा म्हशी चारा खाऊन
अजून एक हां चारा
हो, चारा एवढा उचलण्याचे
हा
<laughs> कॅपॅसिटी.
जे वाढलाय ना का विषयच नाही.
अच्छा, म्हणजे त्यांची कॅपॅसिटी वाढली खाण्याची,
हो
हा खाण्याची
कारण ऑलरेडी आज म्हणजे 18 तास त्यांना काही दिलं
हो, खाण्याची कॅपॅसिटी वाढली.
नाही नाही सर, तिकडच्या खाण्यात आहे ना
नसल्यामुळं. हां,
तिकडचं खाणं आणि आपल्या खाण्यामध्ये खूप बदल असतो.
फरक आहे आणि इकडच्या चाऱ्यात बदल आहे.
बरं.
आणि तिकडनं आल्यानंतर जनावर इथं आहे ना, म्हणजे तुम्ही ढेप जरी दिली, ढेप खात नाही 8 दिवस कमीत कमी.
अच्छा, 8 दिवस ढेप खात नाही.
ढेप खाण्यासाठी आपले दुसरे जनावर किती म्हणजे जे असतं तत्पर असतं, म्हणजे आपलं एकदम आजारी जनावर असलं तरी ढेप ठेवली तर खातं.
हां, बरोबर. हां हां, बरोबर.
यांना एवढं खायला असून सुद्धा ढेप खाते नाही. भिजून द्या, पण तुम्ही काही द्या, खात नाही.
किती लाड करा त्यांचे, म्हणजे किती लाड केले तरी ते सूट
सूट लवकर होते.
आणि मी आणल्यानंतर लगेच, म्हणजे आणल्यानंतर फक्त संध्याकाळी तिकडनं आम्ही 12-1 वाजता उतरवल्या, 1 वाजताच लगेच डीपीच्या पाठीमध्ये त्यांना मी मिल्क चार्जर टाकून खायला दिलं.
लवकर होते.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून चारा खायला सुरुवात झाली त्यांची.
सुरू झाला.
चारा वगैरे खायला सुरू झाली आणि एकदम व्यवस्थित आहे.
हो, 100%.
चालेल सर, तुम्हाला एक
कुणालाही सजेस्ट करेल की दुसऱ्या मेडिसिन कडे वळण्यापेक्षा तुम्ही मिल्क चार्जरचा नक्की वापर करा, कारण मिल्क चार्जरने माझ्यावर खूप म्हणजे पैसाही वाचवला, मेहनतही वाचवली आणि हा धंदा जर मी बंद केला असता, कारण माझी परिस्थिती अशी झाली होती की जनावर जर पाळायची ना, अशी जर सड जात राहिली तर त्यांना ठेवून करायचं तरी का? आता 60,000ची गाय 6,000ला विकायची आणि त्याच्यातून माझं उत्पन्न काही झालेलं नाही. आणि इन्व्हेस्टमेंट करून आणि आपल्याला उत्पन्न नसल्यावर मग माणूस हातगाईस येऊन जातो.
बरोबर, म्हणजे
नक्की कुणाला जर वाटलं तर खरंच मिल्क चार्जरचा वापर करा जनावरांसाठी.
अच्छा सर, तुम्ही इथं तळमळीने सांगताय, काही शेतकऱ्यांना असं वाटेल का आम्ही तुम्हाला काही पैसे वगैरे किंवा काही असं दिलेलं आहे किंवा असं असं काही?
नाही, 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 नाही. तुम्ही कधी नांदूर वैद्य गावात या आणि कधी तुम्ही नाही, कधी वाटलं ना नांदूर वैद्यात या, त्यांना मी प्रत्येक व्हिडिओ दाखवेल सड गेलेला सड याच्यामध्ये माझ्याकडे मेडिसिन वगैरे सर्व तसेच तसंच आहे.
त्यांनी अनुभव घ्यावा. ज्यांना असं वाटेल त्यांनी अनुभव.
तसंच आहे, तसंच आहे, बरोबर. म्हणजे जे काही मेडिसिन दिलं होतं ते तुम्ही दिलं नाही, कारण पहिल्या सडाचा तुम्हाला अनुभव आलेला होता.
नाही. अनुभव आला. पहिल्या सडाला जे 11,000चं मेडिसिन दिलेलं आहे त्याचे बॉक्स पूर्ण एमटी माझ्याकडे तसेच आहे.
तसेच आहे. बरं, म्हणजे जे काही दूध व्यावसायिक शेतकरी आहे, जे काही जनावरांचे जे काही आजार आहे त्याच्यामुळे जो काही दूध व्यवसाय कमी कमी करणं किंवा बंद होण्याच्या मार्गावरती आहे, किंवा जे काही नवीन तरुण युवक आहे जे दूध धंद्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करताय, तर अशा नवतरुण शेतकऱ्यांना किंवा ज्यांना दूध व्यवसाय कमी करायचा आहे तर अशा शेतकऱ्यांना मिल्क चार्जरमुळे नक्कीच भरारी मिळेल असं तुम्हाला वाटतं का? काय वाटतं तुम्हाला?
100%. त्यांनी एकदा फक्त पर्याय म्हणून निवडावा, शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी एकदा निवडावा आणि त्यांनी प्रयत्न करून बघावा. पण मग बंद करू नये, कारण मी त्याच मार्गावर होतो, पण मग मला त्याच्यातून आता चालना मिळाली.
चालना मिळाली.
100%.
म्हणजे जो काही व्यवसाय तुम्हाला कमी करायचा होता किंवा बंद करायचा होता, <laughs> बंद करणार होते, परंतु मिल्क चार्जरमुळे तोच व्यवसाय तुम्हाला व्यवस्थित होईल असं एक शाश्वती आलेली आहे मिल्क चार्जरमुळे.
नाही, करणारच होतो मी. हो. वाटतं, हा. बरोबर.
बरं, धन्यवाद सर, तुम्ही एक खूप चांगला अनुभव मिल्क चार्जरचा घेतला आणि तोच अनुभव इतर शेतकऱ्यांना सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून जाणार आहे. आणि या भागामध्ये तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं?
या भागामध्ये मला उत्तम
उत्तम येंदे सर तुम्हाला मार्गदर्शन करतात.
हो. त्यांनीच मला सुरुवात करून दिली, म्हणजे ओळख करून दिली या प्रोडक्टची.
प्रोडक्टची, हा.
आणि ते मामा असल्यामुळे मला माहिती होतं का हे मला फसवणार नाही.
फसवणार नाहीये.
आणि मला असं वाटतं शेतकऱ्यांपर्यंत कुणी म्हणजे असं आपलं माणूस कुणीतरी सांगितलं तर विश्वास बसतो.
गेला पाहिजे, पोहोचला पाहिजे, माणूस.
विश्वास पोचला. जी काही एखादी चांगली वस्तू आहे मार्केटमध्ये किंवा एखादं प्रोडक्ट आहे, त्याच्याबद्दल खरंच ज्ञान हे गेलं पाहिजे आणि उत्तम मामा त्यामार्फत तुम्हाला एक चांगलं ज्ञान देत आहे, याची तुम्हाला शाश्वती आहे.
नक्की. हो, नक्कीच.
बरं, उत्तम सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही या काही नांदूर वैद्य भागामध्ये जे काही आपला जो दूध व्यवसाय करणारे जे काही शेतकरी आहे त्यांना ज्या काही समस्या येतात, ज्या काही अडचणी येतात, तर अशा शेतकऱ्यांना मिल्क चार्जरबद्दल जर माहिती हवी असली किंवा त्यांना मिल्क चार्जर उपलब्ध होत नाही काही ठिकाणी, तर तुम्हाला जर मिल्क चार्जर उपलब्ध ज्यांना पाहिजे तर त्यांच्यासाठी एकदा तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचं नाव सांगा.
सर, माझं नाव उत्तम शंकर येंदे. माझा मोबाईल नंबर 9762932645.
धन्यवाद सर.